सिरसवाडी नदीला पूर, सिरसवाडी ते सायगाव गावचा संपर्क तुटला. सिरसवाडी सरपंच रवी ढगे यांनी आमदार अर्जुन खोतकर यांना व्हिडिओ कॉलद्वारे दाखवला नदीचा पूर. आज दिनांक 22 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना तालुक्यातील सिरसवाडी नदीला पूर आला असून सिरसवाडी ते सायगाव गावचा संपर्क तुटलाय. याबाबत सिरसवाडी गावचे रवी ढगे यांनी जालन्याचे आमदार अर्जुन रावजी खोतकर यांना व्हिडिओ कॉलद्वारे सिरसवाडी पूर परिस्थिती दाखवली आहे. याबाबत कोणी नागरिक पुरामध्ये अडकला असेल तर प्रशासनाला फोन करून कळवणं असं आवाहन आमदार अर्जुन खोतकर यांनी नागरिकांना केले आहे.
व्हिडिओ कॉल होत नाही बघा भाऊ. हा, याच्यावर करू का असं कॉल? WhatsApp call?
WhatsApp.
याचा कॉल, याचा कॉल करतो मी तुम्हाला.
YouTube YouTube.
भाऊ, पाणी इथं आहे ना.
ते आपण पुलावर गाड्या उभा केल्या त्याच्यात.
हॅलो, चेअरमनच्या घरापर्यंत ती नदी तर भरून चालली भाऊ. नदीच्या वरून एवढं पाणी चालू आहे. चेअरमनचं ते घर आहे का, आम्ही गाड्या उभे गेल्या तिथपर्यंत पाणी वरून. आता तिथं काही माणसं अटकलेले बा तिकडे. व्हिडिओ कॉलवर टाकतो, व्हिडिओ कॉलच होईल ना.
तू याच्यावर कर ना.
हो हो. अरे तिकडून करत असेल ते भाऊ, बरं फोन तिकडून फोन करत असेल.
आता झाला.
भाऊ जय माता. हा, हे बघा भाऊ, हे नदी आणि पुढं शेत आहे भाऊ तिकडं.
ते म्हणून पाटला शेत आहे ते.
म्हणून म्हटलं ते म्हणजे गावापासून तर तिथपर्यंत वरून पाणी चालू आहे.
जवळपास पुलावर 7-8 फूट पाणी आहे.
हे बघा भाऊ.
1000 लांबीची जवळजवळ पाणी चालू आहे.
1000 फुट वरून पाणी चालू आहे. हो. काय ना भाऊ? नाही बाबा, तसं काय अडचण आली तुम्हाला फोन करून.
इकडं इकडं दाखवा नाही.
ते माणसं
हो, हे
पाण्याचा जोर, संपर्क तुटला म्हणा.
कोणी.